चला आज बनवून ठेवूया आरोग्याचा खजाना. एकदा बनवला आणि असा बॉटलमध्ये भरून ठेवला की आरोग्याची काळजी नको असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण आज आपण बनवतोय badam sharbat. बदामाचे फायदे आपण सर्वजण जाणतोच. badam हे आरोग्यासाठी खूप फायद्याचे असतात. ते मेंदूसाठी चांगलं असतं, हृदयाचे आरोग्य सुधारतात, वजन कमी करण्यास सुद्धा मदत करतात. बदामामध्ये पोषक तत्व असतात जे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी फायदे देतात. बदामामध्ये अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन ई असतं, ते शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकतात. आणि badam sharbat आपण उन्हाळ्यासाठी बनवतोय म्हणून खास ट्रिक वापरून बनवूयात, जेणेकरून त्याच्यातली उष्णता कमी होईल. मग आपण काय केलंय, रात्रभरासाठी badam हे पाण्यामध्ये भिजत घातले. भिजवलेल्या बदामाचे अनगिनत फायदे आहेत, 100 पटीने त्याचे गुणधर्म वाढतात. तुम्ही नक्कीच गुगल करू शकता. मी जर सांगत बसली तर व्हिडिओ खूप लंबा होईल. तर त्यासाठी आपण इथे घेतले आहेत बघा, कटोरीने मोजाल तर 2 कटोऱ्या badam आणि प्रमाणात घ्याल तर पावभर badam आहे ते 1 पाव. ते मी रात्रभर भिजत घातले होते. सकाळी त्याचे छिलके काढून घेतले आणि त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी इलायची घातली, थोडं थोडं पाणी घालून जमेल तेवढी बारीक पेस्ट वाटून घेतली. चला आता गॅस लावलेला नाहीये. सुरुवातीला आपल्याला एका कढईमध्ये 3 वाट्या साखर घालायची आहे. आता इथे जर तुम्हाला साखर घालायची नसेल तर तुम्ही खडी साखर घालू शकता. तर त्याच्यामध्ये आपण जे बदामाची पेस्ट बनवून घेतली होती ते घातली. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेतलं आणि ते स्वच्छ त्याच्यामध्ये विसळून घातलं, म्हणजे कुठलं जिन्नस वाया जाता कामा नये. आता हे गॅस न लावता आपण मिक्स करून घेऊयात, जेणेकरून साखर आणि badam हे छान असं मिक्स झालं की मग गॅसवर ठेवायलाही तयार. बघू शकता झालंय व्यवस्थित मिक्स. चला आता गॅसवरती ठेवलंय. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि छान आता हे शिजून घ्यायचं आहे आपल्याला. हे सरबत तुम्ही वर्षभर सुद्धा बनवू शकता. हिवाळ्यात कसं प्यायचं, उन्हाळ्यात कसं प्यायचं मी तुम्हाला शेवटी सांगणारच. सर्वच ऋतूमध्ये हे सरबत आपण पिऊ शकतो. तर स्पेशली उन्हाळ्यासाठी बनवतोय. तर पाहू शकता थोडा वेळ झालेत, आता 2 मिनिटं झाले असतील बघा लगभग. तर छान असं साखर विरघळलेली आहे. आता याच्यामध्ये मी केसर जो पिवळा रंग येतो ना तो घातलाय बघा. आता तुमच्याकडे केसर असेल तर तो तुम्ही घालू शकता. रंग घालायचा नसेल तर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल, पण थोडंसं रंग घातला की दिसायला थोडं चटपटं दिसतं म्हणून मी घातला. तुम्ही पूर्णपणे स्किप केलं तरीही चालेल, किंवा मग केसर दुधामध्ये भिजून ते घाला, म्हणजे आणखीनच हेल्दी होईल. आणि कुठपर्यंत शिजवायचं तर बोटामध्ये घेतलं की बोटाला ते चिपचिप लागलं पाहिजे, अगदी सहदासारखं. जास्त शिजवू नका, नाहीतर मग साखर परत क्रिस्टलाइज होईल आणि सरबत जास्तच गाढ होईल. आता हे पूर्णपणे थंडगार करायचं आहे आपल्याला. अगदी थंडगार झालं की स्वच्छ काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं.
प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये शक्यतोवर भरू नका, काचेच्या बॉटलमध्ये भरा. 7-8 महिने सरबत खराब होत नाही आणि जास्त प्रमाणात जर बनवलं तर वर्षभर चालतं, पण फ्रीजमध्ये ठेवावं, बाहेर ठेवू नये. आणि असं थोडं थोड्या क्वांटिटीमध्ये बनवलं तर खूप छान. छान थंडगार झालंय, बॉटल आता बंद केलाय आणि बघू शकता आरोग्याचा खजाना बॉटलमध्ये बंद झालाय. जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे दुधामध्ये टाकून पिऊ शकता किंवा पाण्यामध्ये टाकून पिऊ शकता. दुधामध्ये खूप छान लागतं. आता उन्हाळ्यात कसं प्यायचं आणि हिवाळ्यात कसं प्यायचं ते बघूयात. भिजवलेले बदाम खाणं आरोग्याला खूप लाभदायक असतात, पण रोज बदाम भिजवणं आणि ते सकाळी त्याचे सालं काढून खाणं थोडंसं कंटाळवाणं वाटतं किंवा मग विसरल्या जातं की लक्षच नाही राहिलं भिजवायला. मग या पद्धतीने सरबत बनवून ठेवा एक प्रीमिक्स, त्याने काय होणार, तुम्हाला बदाम रोज रोज भिजत घालायची गरज पडणार नाही आणि मुलांना ऐनवेळी तुम्ही हे छान दुधामध्ये मिक्स करून देऊ शकाल. रोज सकाळी 2 चमचे 3 चमचे जसं तुम्हाला हवं तसं देऊ शकता. आता उन्हाळ्यासाठी बनवतोय म्हणून मी याच्यात आईस क्यूब घातले, बदामाचं आपण जे एक्स्ट्रॅक्ट बनवलं ते घातलं आणि छान थंडगार दूध घालायचं. आता हिवाळ्यात जर बनवत असाल तर याच्यामध्ये बर्फ घालू नका आणि दूध हे गरम घ्या. गरम दुधामध्ये छान असं मिक्स करून हे तुम्ही पिऊ शकता. हिवाळ्यातसुद्धा अनगिनत फायदे बदाम देतं, तसंच उन्हाळ्यातसुद्धा याचे फायदे मिळतील. याची उष्णता थोडी कमी व्हावी यासाठी आपण याला भिजून घेतलेला आहे. तर बघू शकता छान मस्त असं सरबत बनवून तयार आहे. दुधाच्या सरबताच्या किंवा सरबताच्या भरपूर अशा रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्कीच पाहू शकता. त्या सर्वांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार. चॅनलला एकदा भेट द्या, तुम्हाला अनगिनत आणि छान छान अशा रेसिपीज पाहायला मिळतील. आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हो, या उन्हाळ्यामध्ये बाकीच्या सरबतांसोबत बदामाचं सरबत एकदा नक्की बनवा. याचे फायदे तर तुम्हाला मिळतीलच, टेस्टसुद्धा तुम्ही विसरणार नाही. अजूनपर्यंत जर स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis Recipes पाहत राहा. आणि हो, सरबत बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर जरूर शेअर करा.